नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज बघा आपण ही मच्छी तळणार आहे. तर बघा कशी छान अशी फ्रेश अशी मच्छी आपण आणलेली आहे. तर आज मस्तपैकी ही मच्छी तळणार आहोत आपण, एकदम छान. तर आता ही मच्छी आपण तळणार आहोत, एकदम फ्रेश फ्रेश आणि छान. आता पाऊस पडून गेल्यामुळे ना समुद्रांना पाणी आलं तर खूप छान अशी फ्रेश मच्छी भेटायला लागली, तर तळायला खूप छान वाटते. तर आता ही मच्छी कशी तळणार आहोत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा छान अशी मच्छी आज आपण तळू. ही मच्छी तळण्यासाठी घेतली आहे आपण. ही दुसरी मच्छी भाजी करण्यासाठी घेतलेली आहे. तर आज ही मच्छी खूप महाग असते आणि लवकर भेटत नाही. तर आज ही मच्छी आहे, मच्छीची आपण पिवळी भाजी बनवणार आहे, पिवळ्या रशाची, पिवळा मसाला वाटू. तर ती याची भाजी कशी बनवता ही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता पिवळ्या रशीच्या भाजीसाठी, मच्छीच्या भाजीसाठी पिवळा रस्सा कसा बनवणार आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण घेतलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, त्यासाठी हा थोडा कांदा घेतलेला आहे, अद्रक घेतलेले आहे, थोडंसं खोबरं कापून घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे, टमाटे, हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे आणि धणे, हा एरवीचा मसाला घेतलेला आहे, ही पावडर. तर आता आपण पिवळा रस्सा कसा बनवणार आहे मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वप्रथम आता आपण हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आणि झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी रशाची आपण मच्छी बनवणार आहे. पिवळ्या कलरची, पिवळ्या कलरची मच्छी बनवणार. ही मच्छी आता पिवळ्या कलरची रशाची आपण बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची आहे मी ते तुम्हाला सांगितलं आहे. आता मी ह्या मच्छीला स्वच्छ असं धुणार आहे, हळद हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे. चला मग आता मी मच्छी धुवून हळद मीठ लावत आहे मैत्रिणींनो. आणि हे पापलेट मी हे हे मच्छी मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर अशी खरपूस आणि कडक आणि मस्तपैकी अशी खमंग अशी ही मच्छी मी तळणार आहे. तर ती कशी तळते ती बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मच्छीचं मी तुम्हाला कशी बनवणार आहे ते सर्व तुम्हाला सांगितलं आहे. आता सर्वात प्रथम आपण ही मच्छी धुवून घेते आणि ही बी धुवून घेणार आहे. तर चला आता आपण बघूया कसे बनवताय मच्छी.
कशी बनवते बघा मच्छी, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आता प्रथम मच्छी धुवून घेणार आहे, हळद मीठ लावणार आहे. ही मच्छी धुवून घेणार आहे, याच्यातली पोटातली घाण काढणार आहे. हा मसाला मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर चला आता आपण मच्छीच्या तयारीला लागणार आहोत. मस्त अशी खमंग अशी छान अशी मच्छी चरचरीत आणि झणझणीत बनवणार आहोत. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असा मसाला घेतलेला आहे, मीठ, हळद, लाल तिखट आणि मीठ. हे बघा, तर ह्या पद्धतीने हा आपण मसाला बी घेतलेला आहे. हा मसाला दळून बी घेणार आहोत. आता चला मच्छी कशी धुवायची ते दाखवत आहे तुम्हाला. फ्रेश कशी करायची, वास कशामुळे जाईल. तर आता आपण मच्छी धुवून असे छान असं पाणी टाकलेलं आहे मच्छीमध्ये. आता आपण मच्छी अशी स्वच्छ धुवून काढत आहोत. छान अशी स्वच्छ मच्छी धु धुणार आहोत आपण. कशी फ्रेश दिसते आणि चवदार लागते, वास नाही ते बी तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे बघा अशी छान असे धुवून घ्यायची. म्हणजे स्वच्छ पाण्याने मच्छी धुतली तर वास वगैरे नाही येत आणि छान अशी लागते, खायला बी चांगली. वास नाही आला तर माणूस खातं. ही बघा आता आपले मच्छी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आपण. आताही स्वच्छ मच्छी धुतलेले आहे. तर आताही फ्रेश दिसण्यासाठी याच्यासाठी काय काय करायचं मी तुम्हाला दाखवत आहे, फ्रेश आणि ताजी राहण्यासाठी. तर सर्वप्रथम ह्या मच्छीला आपण असं मीठ लावणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्या मच्छीला अशी हळद लावणार आहे थोडी. आता मीठ आणि हळद लावलेलं आहे, थोडंसं तेलाचे धार टाकायची फ्रेश दिसण्यासाठी आणि वास मारतं. हळद जर लावली ना मच्छीला आपण तर मच्छीचा वास येत नाही आणि मीठ लावल्यामुळे आणि फ्रेश लागते चांगली. हे बघा कशी फ्रेश झाली आणि तेलाचे धार टाकल्यामुळे मच्छी लवकर शिजल्या जाते. तर ह्या पद्धतीने मी बनवते, त्या पद्धतीने बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. हे बघा किती फ्रेश असे मच्छी झालेले आहे, एकदम छान असे आपण धुवून काढलेले आहे. तर आता मच्छी कशी धुता, वास कसा येत नाही हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता आपण मसाला दळून घेऊया.